घरोघरी कचऱ्याचं वर्गीकरण करणं, शहर स्वच्छ ठेवणं, सार्वजनिक शौचालय स्वच्छ ठेवणं, ई कचरा पुनर्वापर व कांदळवन संवर्धन यासारखे महत्त्वपूर्ण संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आले आहे. अशी ही सुंदर दिनदर्शिका, त्या दिनदर्शिकेचं अनावरण.
निलेश.
So hello guys, welcome to our new vlog. आज आम्ही
सुपर न्युमररी पोलीस उपनिरीक्षक निलेश पवार, वागळे इस्टेट पोलीस स्टेशन, महाराष्ट्र. गुन्ह्याचं पावलं जणू राष्ट्रासाठी धडपडणाऱ्या हृदयाच्या ठोक्यांसारखी वाटत आहे. ठाणे शहर वाहतूक शाखा प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक श्री शंकर पाटील, सुपर न्युमररी श्री संजय पाटील पोलीस उपनिरीक्षक. ठाणे शहराच्या वाहतुकीचे उत्तम ठाणे ग्रामीण प्लाटून कमांडर प्लाटून पोलीस उपनिरीक्षक श्री शांताराम गोविंदकर, सुपर न्युमररी श्री संदीप कांबळे, कोळीवाडा पोलीस स्टेशन. कैदी पार्टी गार्डची पूर्तता करणं, विशेष व खडतर सेवा गडचिरोली 2 पदके प्राप्त महिला पोलीस उपनिरीक्षक सोनाली वकील, जिथे करोना वरिष्ठ platoon commander Vishal Sanap, super numerary Shri Dnyaneshwar Pawar, पोलिसांना सहकार्य करणं व निष्काम सेवा करणं हे महत्त्वाचं काम राज्य कोशांग पशुपालन हे ब्रीदवाक्य आणि महसूल जमा करणं, अवैध मतविक्रीला या दलाचा वापर करतो. मंडळी, ही परेड म्हणजे संविधानाला श्री आरक्षक सोपान कोरे. ठाणे महानगरपालिकेच्या मालमत्तेचं संरक्षण करणं आणि सदैव प्रगतीच्या मार्गावर नेत राहो हीच प्रार्थना. होमगार्ड महिला प्लाटून कमांडर. आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांना सहकार्य व नागरिकांची सेवा करणं हे योगदान करतात.
ही परेड सकारात्मक भावना रुजवण्याचं काम केलं. प्लाटून कमांडर कुमार अथर्व सकपाळ करण्यासाठी या ठिकाणी होतात. यानंतर आपल्यासमोर त्रिवार फाईट अशा चालीमध्ये प्लाटून कमांडर कुमार रुद्राक्ष भोसले, फलकधारक कुमार आपण सकाळपासून धारण केलेले आहे. असे सुंदर बँड पथक राष्ट्रसेवेबरोबरच सांस्कृतिक परंपरेचं संवर्धन करणार. आपल्यासमोर विश्रांत रुग्णालय यानंतर ठाणे शहरात अग्निजन्य आपत्कालीन परिस्थितीत आग विझवणं व परिस्थितीत आगीवर नियंत्रण मिळवणं. यानंतर सिव्हिल हॉस्पिटल ठाणे रुग्णालय येथे डॉक्टर सचिन बनसोडे, चालक श्री रवींद्र नाईक. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना सेवा पुरवण्याचं महत्त्वाचे काम ते करतात. सिव्हिल हॉस्पिटल येथील ठाणे रुग्णालय येथे आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना ऊर्जा टाकाऊ वस्तूपासून बनवलेलं सुंदर असे फुलपाखरू आहे. ठाणे महानगरपालिकेचा उद्यान विभाग, ठाणे महानगरपालिकेमधल्या उद्यान व्यवस्थापन 2031 वृक्ष बांबू शोधा इथे आपण ते दाखवले. आपले पोलीस ठाणे असं नाविन्यपूर्ण जनहितार्थ जारी करणारे असे संदेश गृहदा.
या ठिकाणी आज 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना अतिशय आनंद होत आहे की आमचे सहकार्य राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री साठे सर, आम्ही स्वतः राज्य पोलीस उपनिरीक्षक श्री सुनील अडांगळे, आजच्या दिवशी जे आम्ही काम करत असतो त्यावेळेला अतिशय सुंदर असा अभिमान आम्हाला वाटत असतो. ज्या वेळेला आपला महाराष्ट्र स्वतंत्र झाला त्यावेळेला आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं आणि 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाला माननीय तत्कालीन पंतप्रधान यांनी आपल्याला ध्वज जाहीर केला होता आणि तो ध्वज हस्तांतरित करताना आम्हाला अतिशय आमची छाती अभिमानाने भरून आले आणि आम्ही अतिशय सुंदर असं काम करत असताना सगळ्या जनतेची सेवा हेच आम्ही ईश्वर सेवा मानतो आणि या ठिकाणी कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आम्ही या ठिकाणी त्या सर्व परिस्थितीचं गांभीर्य सांभाळून सर्व कार्य करत असतो. रात्रंदिवस आमचे हे पोलीस अंमलदार, पोलीस अधिकारी राबत असतात. त्यामुळे आपल्या या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सांगताना मी एकच सांगेल की प्रजा म्हणजे रयत, जनता आणि सत्ता म्हणजे त्यांचं राज्य, म्हणून त्याला असं म्हटलं जातं की प्रजासत्ताक दिन. धन्यवाद.
नमस्कार, मी भाग्यश्री पद्माकर गिरी बाबा, अंबरनाथ मधून. मला अवॉर्ड आज भेटलाय. मी सोशल वर्क करते. परत जे आपलं आपत्ती व्यवस्थापन आहे ठाणे जिल्ह्याचं, त्यांच्याकडून मला भेटलाय. धन्यवाद. जय हिंद.
माझं नाव अथर्व आनंद केमकर आहे. मी आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक मध्ये मला जिल्हा क्रीडा पुरस्कार भेटलाय 26 जानेवारी या दिवशी आणि मला आनंद खूप होत आहे. आणि हे माझे सर आहेत, नंदकिशोर तावडे सर, ज्यांनी मला खूप मदत केली ह्या पुरस्कारासाठी. Thank you.
नमस्कार. आज 77वा आपला प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त जे आपल्याला होमगार्ड बांधव इथे संचलन करता उपस्थित होते, एक पुरुष हत्यारी पथक होतं आणि महिला बिन हत्यारी पथक होतं. दोन्ही पथकांनी खूप छान प्रकारे मेहनत घेऊन हे संचलन पार पाडलेलं आहे. यासाठी खूप त्यांनी मेहनत घेतलेली. नेहमी इथून गेले 5 दिवस ते सतत इकडे येत होते. अक्षरशः काही जण त्यातले कर्तव्य बजावत आहेत आणि इकडे उभे राहत आहेत, काही जण इकडे येत आहेत, संचलन सराव करतात आणि कर्तव्य उभे राहत आहेत. आणि हे निव्वळ आवडीमुळेच होत असतं. हे होमगार्ड ही अनेक जणांची जे अशा या पद्धतीने काम करतात, संचलन करतात, त्यांची एक पॅशन आहे आणि या पॅशनला उद्देशूनच ज्याच्यात पॅशन आहे त्यानेच हे सगळं करू शकतो, हे आम्हाला खात्री आहे. मला सुद्धा अभिमान आहे की माझ्या ठाणे जिल्ह्यातील सर्व होमगार्ड या पद्धतीने एक उत्कृष्ट संचलन पूर्ण करतात आणि नेहमीच या कार्यक्रमाचा ते सहभागी होत आहेत. खूप खूप धन्यवाद.